पावणे, शेळगाव गौरी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. या ना- शेळगाव गौरीचा मन्याड नदीच्या प्रकल्पावर आमची शेती आहे. पूर्णपणे खरडून गेलेली आहे. तर याच्यामध्ये दोन तीन वर्ष पीक येणार नाही. तीन वेळेस पूर आलेला आहे. शासनाला जाग येत नाही. शासनानं कर्जमाफ करणार नाही. शासनाने एक एक हेक्टरी पन्नास हजार दिलंच पाहिजे. शासनानं आमचं कर्जमाफ केलंच पाहिजे आणि दुष्काळ जाहीर बोलला, दुष्काळ जाहीर केलं पाहिजे आणि विमा तात्काळ लागू केलं तर पर्याय नाही, तर आम्हाला आत्महत्या केल्याबगैर पर्यायच नाही. आता शासनाला जाग येईच नाही, आली झोपीतच आहे शासन. मग आता आमचे वावर खरडलेले आहेत, वावरामध्ये रेती येऊन बसली. आ, याच्यामध्ये प- पुढचं सुद्धा पीक याची शक्यता नाही. शासन सुद्धा डोळं झापूनच बसलेलं आहे. त्याची काही गॅरंटीच नाही आम्हाला काही करल सवरल म्हणायची. शासनाला जागच येत नाही. शासनानं तात्काळ निर्णय घेऊन आमचा विमा द्यायचा, को- कोरा सातबारा करून मोकळा करायचा आम्हाला, बाकी काहीच आम्हाला नाही. शासनाला एवढीच विनंती आमची. शासनानं हायत्या तरी मालाला हमी भाव दिला तर पर्याय आहे, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही शेतकऱ्याला.
केशवराव शिंपाळे, शेळगाव गोरी, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. या गावची जमीन नऊशे एकर खरडून गेली साहेब. हां, आता इथून पुढे काय करणार आहोत तुम्ही? आम्ही दसरा तर झाला, दिवाळी यायची आहे. पैसे काय तुमच्या आठ हजारानं काय होईल आम्हाला? हां, तेजी कशी झाली एकरी हसलं तर कुठं काही करायला तयार नाही कोणी मजूरदार करायला. सरकार द्यायला काय आहे इथं आपल्याजवळ? तुम्ही मायबापाने विनंती जर केली सरकारनं तर ठीक आहे. याच्या पुढे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आमच्याकडे दुसरा काहीच.